Audio Jungle.
Samaj टीव्हीच्या सर्व दर्शकांना भीमशाहीर Dhammayan Kamble यांचा सप्रेम क्रांतिकारी जय भीम आहे. हे गीत मी लिहिलेलं आहे. विषय आहे एकमताचा दिला आम्हा अधिकार. शब्दा शब्दाकडे लक्ष असावे. आहो एकमताचा दिला आम्हा अधिकार, आहो एकमताचा दिला आम्हा अधिकार, पळून गेलाय जीर्ण रूढीचा अंधार, पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार, पळून गेलाय जीर्ण रूढीचा अंधार. अरे जातीयता ही पायी भीमान तुडविली, अरे जातीयता ही पायी भीमान तुडविली, या कंगालांना या कंगालांना नवी दिशा ही दाखवली. आ आहो एकमताचा दिला आम्हा अधिकार, आहो एकमताचा दिला आम्हा अधिकार, पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार, पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. अरे समतेची ही मिळून सारे एक करू साकळी, काटेरी या वनातून ही वाट करू मोकळी. अरे समतेची ही शांतीची ही झाली नवी पाट, संघर्षाची भीमसागरी उसळली ही लाट. अरे नाही कुणा पुढे आता मी झुकणार, अरे नाही कुणा पुढे आता मी झुकणार, पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार, पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. अरे माणूस बनून जगण्यासाठी होती आम्हा बंदी, पण वाघ होऊन जगण्यासाठी मिळाली रे संधी. भीमरायाच्या मुळे आम्हा मिळालं हे रक्षण. अन्याय अन्यायाच्या प्रतिकाराला देण्या लढा सक्षम. अरे हक्क हे माझे नाही कुणाला विकणार. अरे हक्क हे माझे नाही कुणाला विकणार. पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. अरे संधी साधू भडवे भोंदू नका मला सांगू. एक होऊनी संघर्षाने हक्क आपले मागू. अरे नादी आमच्या लागू नका रे दाऊ मैदान. रणामधी ही आग होऊनी उठला Dhammayan. अरे केला भीमाने मनुस्मृतीचा धिक्कार. आहो केला भीमाने मनुस्मृतीचा धिक्कार. पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. आहो एक मताचा दिला आम्हा अधिकार. आहो एक मताचा दिला आम्हा अधिकार. पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. पळून गेला जीर्ण रूढीचा अंधार. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.